या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर ट्रॅव्हल्स व ट्रकचा भीषण अपघात होऊन यात एक जण ठार झाला असून 7 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आपल्याला SK9 Yeola न्यूजवर आपण सर्वात आधी पाहत आहोत. या अपघातानंतर ट्रॅव्हल बस ही थेट शेतात गेली असून या ट्रॅव्हल्समध्ये एकूण 60 प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये 7 जण गंभीर जखमी झाले असून ट्रॅव्हल चालक उपचारादरम्यान मयत झाला असल्याची माहिती मिळाली आहे. जालना जिल्ह्यातील काही भाविक त्र्यंबकेश्वर येथे देवदर्शनासाठी गेले होते व परतीचा प्रवास करत असताना नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील देशमाने येथे पुलावर ट्रॅव्हल्स व ट्रकचा भीषण अपघात झाला. दरम्यान पुलाचे काम सुरू असल्यामुळे वाहतूक एकेरी सुरू असल्याची माहिती मिळाली असून या ठिकाणी ट्रॅव्हल्स गाडी थेट थेट शेतामध्ये गेली. यामध्ये एकूण 7 प्रवासी गंभीर जखमी झाले असून ट्रॅव्हल्समध्ये एकूण 60 प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती मिळाली आहे. जखमीवर उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी आता उपचार सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे आणि आपण स्क्रीनवर पाहू शकतो कशा प्रकारे ही अपघाताची दृश्य आपण SK9 Yeola न्यूजवर आता पाहत आहोत. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.